लातूर येथील 1983-84 बॅचच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी तब्बल 40 वर्षांनी एकत्रित येत स्नेहसंमेलन अर्थात गेट टुगेदर जिल्हा परिषद शाळा बोरी येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी 40 वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. शाळेतील आठवणींना काहींच्या चेहऱ्यावर हास्य तर काहींचे डोळे पाणावले. बोरी जिल्हा परिषद शाळेमध्ये तब्बल 40 वर्षानंतर 1983-84ची बॅच एकत्रित येत स्नेहसंमेलन आयोजित केले. यावेळी सर्वांच्याच मनात एक आतुरता होती. 40 वर्षानंतर आपण सर्व एकत्रित येत आहोत, मात्र ओळख लागते की नाही ही सर्वांच्या मनात भावनाही होतीच. मात्र सर्व एकत्र येतात सर्वांनी गळा भेटी घेऊन आनंद व्यक्त केला. ज्याप्रमाणे नेहमी शाळेत घंटा वाजायची त्याचप्रमाणे सकाळी बरोबर 10 वाजता शाळेची घंटा वाजवण्यात आली. सर्व विद्यार्थी वर्गामध्ये आल्यानंतर सरस्वतीचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. यानंतर आदरणीय गुरुजी पंढरीनाथ शिरसाटे, प्रभाकर गोगडे, कागदे व गिरी सरांचा पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी 40 वर्षाचा जीवन प्रवास सर्वांच्या समोर शेअर केला. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.